काय करायचं, ह्या माणसाने नुसतं डोकं उठवलंय. गेली तिच्या मागं मस्त पळत मी, पण ती वळली इकडं नमराकडच्या साईडला, म्हणून मी मधनं आली या. आता ह्या रानात बी दिसते बघते लोकांची जनावर आहे ती खरकाट. आता आपली जनावर गेली ती खाते ती या बसले ती तिथं. शेरड काय म्हशी काय गुरं आले ती का इकडं काहीच नाही. इथनं चढती रानातच. मधनं आली मी कणा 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 म्हणलं रानातच जाईल, पण ती काय कुठं दिसत ना. घरी समजा जागच्या जाग्याला तिकडंच ठेवून आली, मोहर तिकडं जाते तशी बघती आली का तिकडं. ही सडक आहे आणि इकडून अशी मधनं आली मी तरा तरा. तिकडं बघते तरी तिकडं बसली का, आमच्या चुलत सासऱ्याचं पड्याला आहे ना, तिकडं बसली का बघती. काय करायचं लेकरं बी, तुम्हाला एक सांगू का, आईसोबत लेकरं असली का नाही जरा बरं वाटतंय, पण ह्या बिचाऱ्याने नुसती माती खाल्ल्यासारखी करायला लागली ती या. हा याड लावतेत नुसतं. त्या बिचाऱ्यानं कधी घर सोडलं नाही, कधी एकटी तर माहेरला गेलीच नाही. इष्टीनं मध्ये गेली तेव्हा पंढरपुरापत्र तिचा भाव घालवाय आला, इकडून इष्टीनं बसवून लावली, पंढरपुरात इष्टीनं बसवून आणली आणि पैसा बी नेला नाही तिनं. कसं करायचं आणि कसं नाही, माझ्या जीवाला नुसतं टेन्शन आहे, कुठलं म्हणून बघावा. आ अडवलं तर बाय बिचारी पळते डायरेक्ट मोहरच. लेकरं घरी आहे ती, मला बी कुठं काय कसं करावा. लेक बारकी अनुजा ही सगळ्यात त्यांच्या जीवावर सोडून आली मी. अंकिता घरी आहे, घेईल बघल तिला आता. पण त्यांना घरातनं माणूस जायचं म्हणजे काय सुखाचं वाटतं या. हा समोर चालली गाडीवर, मागं पळावा जावावा नाही. हा दुसऱ्याचं बळ बघते, ह्यांचं एक जाऊ दे राहील, भाऊजीला सुद्धा कळत नाही आपली बायको चालली जावावा करावा. तो जाते तीन करते तीन. हे आपलं मोकळं रान समजा चारून राहिलेली पिपरणी इकडं आहे त्या, आणि इकडं इकडून हाय ती रस्ता यायचा व अशी मधनं डायरेक्ट जवळ केलं या. इकडून यायचं ती सडकणी वळली होती बघितली, कुणीकडे गेली, इकडं गेली का त्या महादेवाकडच्या रस्त्यानं गेली, कुणांटाव कुठं गेली आणि कुठं नाही. दम भरला एक कणा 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 मधनं आली या, कुसळ लागते ती साडी खवली वर कुसळ लागते ती म्हणून आली कणा कणा. समत्याने समजून घ्याय पाहिजे. ताईला बी कळून का हजार वेळा सांगितलं ताई काय बी होती घर तेवढं सोडायचं नाव घेऊ नको. ती मस्त अशीच म्हणते जा जा, कारण एक वेळेस मी भुगतलंय घर सोडल्यानंतर बाहेर काय आहे सुख माहिती आहे मला. आणि त्यांना काय भ्यायचं या घर, त्यांना भिवून सोडून जायचं, अशीच भ्या घालत राहणार आहेत ती. घर सोडून जा म्हणते ती. हा त्यांना काय स्वर सुद्धा काय, त्यांना काय दुःख आहे कशाचं. काय माझा तर जीव काकुलतीला आलाय, कुठवर बघल तिकडे मोकळं दिसतं, हिरवी साडी अंगावाय, कुठं दिस बी ना कर बी ना. हा काय करावा तरी माणसाने नेमकं काय करावा, कुठंच दिसत नाही का इकडं.
हाय का कुठं दिसतंय का काय? ही आमच्या चुलत सासऱ्याचं कडवाळ आहे. पाय नुसतं दमून गेलं पळून पळून पळून. किती कणा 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 आली ती, एवढी फास्ट गेली वाऱ्यासारखी. बाय एवढी दमानं चालणारी आज कणा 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 पळत गेली. आ तिनं बी एखादा लेकरू घेऊन संग जायचं का नाही? हा येड्यासारखं उगाचच करते ती. आता ती बापू राहील का आता? होय येळभर राहील बरं, आजच्याला राहील का आईला सोडून? काय माणसाला कसं, मला तर कुणाचंच काहीच कळणार, माझं डोकं दुखायची नुसती पाळी आली या. ही काय बी म्हणते आणि त्याच्यावरून ही घर सोडून जायची. घर सोडण्यात काय सुख आहे? ही इथं खोपाट आहे बघा, इथं आमची जनावरांमध्ये बांधलेली होती. आता काय इथं कोण नाही ती राहायला, ती गावात राहते, ती मोकळंच आहे आता. टेन्शन टेन्शन हाय माणसाच्या टकुरीला. आता इतक्या लांबनं मी येडी म्हणून पळत आली का इकडं, आणि ह्या बिचारीचा पत्या नाही कुठं दिस बिना आणि कर बिना. तर कुणीकडं बना बघावा आणि कुणीकडं हुडकावा, मला तर काय कळना झालं या. कुठं म्हणून जाऊ मी आता? मधनं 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 रानं बांध वंडत आली या. पाय नुसतं ही गुडघ माझं गळ्यात यायच्या वेळ झाली या. समजीच तशी करायला लागली ती पाक हात सोडलेवानी. हिचं बी काय काय जायचं कारण नव्हतं आणि ह्यांचं बी काय जा म्हणून सांगायचं कारण नव्हतं. अबर जायचं ती पैसे मागत होतं, तिला पैसे तर द्यायचं ह्याने. मी कापडं घेऊन आज मोटर चालू केली नाही, कापडं घेऊन तळ्याला गेलती धुयाला. काल वाय काय आला का तिकडं पळत आली मी जरा, तिथंच पाठी ठेवून. पुन्हा गेली माघारी, तिच्या मागं पळाली तर ती मोहरग जायची दिसली म्हणून म्हणलं मधनं जावा, पाठी उचलली घरी आणून तशीच कापड पारोशीच घरी ठेवली तिने. कुठं जातंय आणि कुठं नाही रागाच्या भरात माणूस माहित आहे का? हा आता कुठं गेले कोणा काय कळेना मला. फोन लावला मी, मग फोन घेऊन सगळं आली, फोन लावलाय तिला तर काय फोन बी उचल ना आणि काहीच करेना ती. कसं म्हणून करायचं कुठं म्हणून जायचं? इकडून गाड्या येते त्या जाते त्या माणसांच्या. तर माणसाच्या डोक्याला वैताग काय, कुणीकडे म्हणून जाऊ, ह्या रस्त्याला जाऊ का ह्या रस्त्याला जाऊ, कुणीकडे काय कळच ना मला. इकडे लागला कटफळचा रस्ता, इकडे लागला घराचा रस्ता आणि इकडे राहिला महादेवाचा रस्ता. म्हणजे हे काय खडं असलंच माळाचंच रस्त, रस्त तर कशाचं आहे तर. लेकरं घरी आहे ती. आता टाइम किती व्हायला लागलाय, उन्हाच्या रकात बिनटकुरीव घेता आली मी पळत. म्हणजे मलाच लाज नाही, मी ह्यांच्या मागे येड्यासारखी पळती या. काय करावा आणि काय नाही. खरं मेन म्हणजे ह्या दोघा भावान लय म्हणजे लय डाळ नसली या, लय डाळ नसली. मला म्हणतात जाऊ दे कुठं जायचे जाऊन, कुठं जायची म्हणजे राग राग लय बेकार आहे. रागाच्या भरात काय माणसाला होईल मोहर सांगता येत नाही, कारण मी बी त्या रागातनं गेली या. लय मानसिक टेन्शन येतं आणि तुमचं त्यात तुम्ही टेन्शन दिलं जास्त जास्त. हा तुम्ही एवढं टेन्शन नाही द्यायला पाहिजे होतं. आणि मी पक्का निश्चय केलाय काय बी होईल पण घर सोडणार नाही. कशा पाय सोडायचं, कशा पाय घर आपण? बायका अशा कमीपणा घेते ना म्हणून नवरा असं हेरते. तर हा झालं कुरबुर का जाते बायको निघून पुन्हा इथे चार रोजानं. आव चार रोजानं येण्यापेक्षा जायचंच नाही. लग्न करून आलोय आपण इथं, जायला आलोय वी असं. हा शंभर साठ माणसं तांदूळ टाकून आलेला असतो या. आणि ह्यांच्या धमक्यांना आणि ह्यांच्या संग भांडून हिसकावून घ्यायचं. आपल्याला काय देत नाहीत ना, आपण कष्ट करतोय, आपलं घर आहे इथलं, आपण नाव लावतोय त्यांचं माग. हा त्यांचं पण एक कर्तव्य पडतंय की बायकोला काय कमी पडतंय, काय जादा होतंय, समजा घरात बघायला पाहिजे त्यांनी. नाही तिचं नुसतं घरात खेळ खंडोबा लावलाय ह्यांनी. हा संसार म्हणजे यांना काय मजा वाटते काय? भातुकलीचा खेळ आहे ती कसं बी करते ती. मला लय म्हणजे लय राग यायलाय. मला सुद्धा येताना जाऊ नको जाऊ नको करून मला वरडते ती. घ्या म्हणलं लेकरं सांभाळा तुम्ही आता, जाऊ नको म्हणजे तिला अशीच तुम्ही इथनं बी जाऊ दिली, मी चालली आडवाय तर मला बी जाऊ देत नाही. टेन्शन माणसाला इतकं देते ती का नाही, समजा धुणं भांडी समजा जागच्या जाग्याला आहे. हा खावा आता, काहीच केलं नाही तिनं, फक्त सकाळी कालवणा लसूण सोलून ठेवलेला, आमटी तेवढी टाकली या कांदुण्याची, ती लसणाची, लसूण आणि डाळ टाकून आमटी केली. खावा आता, प्या तेवढी आमटी तुम्ही. काय कळतंय लेकराच नाही काय हाय तर बिस्किटचं पाकिट पाकिट भरले ती घरात, ती खाते लेकरं, दूध आहे ती पेतेली. तुम्हाला काय मला समजना झालं ह्या माणसासनी सांगावं कुठल्या भाषेत आणि कसं सांगावा. हा भाऊजीला तर उई शिकायचंय का नाही? बायको आहे शेवटी बायको, भाव आयुष्यभर नाही साथ देत, बायको द्यायला लागती बायकोनं साथ, तवा आयुष्य संसार बायकोला घेऊन संसार होतो, भावाला घेऊन होत नाही. बायको लागती संसारात. भाकरी कालवण नवर भाव नाही किती दिवस घालल, दोन दिवस करून घालल भाव, बायको घालते आयुष्यभर करून. आणि लेकरं लेकरं तुम्ही आता जाऊ दिली नाही ती, पण ती लेकरं आज नाही त्यांना ध्यान आलं. तुम्ही खायाच्या आशेवर कशावर तुम्ही थांबून घेतली असतील, चॉकलेट देतो गोळ्या देतो करून, पण आज ना उद्या त्या लेकरासनी आईची आठवण येणारच आहे. बाकी गाडी घेऊन जावा कुठं बघावा, पैसे नाहीत तिच्यापाशी. हा मोबाईलच काऊन नेला तेवढा दिसतो या, मोबाईल नेला नवऱ्यापासून वरबाडून म्हणता या. आणि नवा घ्या भावाला मोबाईल, मग तीच बोट तिला घेऊन जाऊन आणला असतं मोबाईल. घ्या तुमच्याकडे पैसे आहेत भावाला. नुसतं डोकं दुखी लावले तुम्ही लोकांनी. तुम्हाला काय वाटतं हे घे ही कशी निघून गेली बोंबलत जाऊन आली म्हणताय मलाच. माझी ती चुकी झाली, आता हिथनं पुढं आम्ही ती चुकी करणार नाही. ह्या बाईला दहा वेळा सांगितलं असलं डोक्यात खूळ घेऊ नको. तुम्हाला काय वाटतं एक जाऊन बोंबलत आली दुसरी बी जाऊन बोंबलत येईल असंच वाटतंय ना? कुठं गेलंय कुठं नाही अजून मला ती बघायचं या. आणि तुम्ही जास्तच टेन्शन देताय.